माझं तर कोणी काढलाच नाही.
तर नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम, मी कोकणकरसुयोग आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललो हेदवी गणपती मंदिरला. तर आपण 4 वर्षापूर्वी आपण जेव्हा चॅनल ओपन केलं तेव्हा आपण हेदवी गणपती मंदिर दाखवलेलं. आता आपण पुन्हा आपण चाललो हेदवीला. तर <clears throat> जास्त वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अशा प्रकारे सर्व निघाले.
या आली गाडी.
इकडं सोनी, इकडे चिल्ली पिल्ले सर्व. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि मी 11, 11 जण टोटल. चला, आणि एक घर.
ए, माझा फोन कोणाकडे आहे?
चला, आता निघालेलो आम्ही सर्व.
चला वहिनी.
अरे पलक, अभी वो मेरे साथ शादी करने वाले पलक, बात हो गया अभी. पलक कब करेंगे अपन लोग शादी?
नहीं.
हाँ, अभी क्या? हाँ बोले अभी मैं अभी रीता को कैंसिल किया, अभी तेरे को हाँ बोले, अभी तू ऐसा मत का पलट मत जाना. चल इकडे आले. चला, आमचं निघण्याचं टायमिंग होतं किती वाजता रे आपण निघणार होतं? 9 वाजता ना? 9च्या मित्रांनो 10 झालेत, 1 तास लेट
तर होतच लेट.
होतो. लेट नाही आपलं, मग 10 झाले, 9 वाजता आम्ही निघणार होते. मॅनेजमेंट खराब,
हा.
मॅनेजमेंट खराब, बाकी काय नाही. आणि इथं मॅजिक, तर आपली गाडी आली मॅक्झिमो. पहिल्यांदा लय चालू होती मॅक्झिमो, महिंद्राची गाडी, महिंद्रा मॅक्झिमो.
मी इथे बसते, मी मागे ना बसते.
पाठी 2 सीट इथं असतात, इथं पुढे.
खडबडा आला तर लय हालत खराब होईल.
तर मित्रांनो, फायनल असं आपण निघालो सर्व.
त्या टायमाला मावशी पण होती ना.
रीता रीता बोलतो सोनी, रीता विचार पुढं आणि मला आणि सोनीला विचार पाणी टाकणार नाही.
सोनी. बघा ना.
दोघांना पण लय हालत खराब आहे या.
इगो.
तर आता आता प्रदक्षिणा घालतोय.
इकडं पण मंदिर आहे पूर्ण. ह्याचा पूर्ण लाद्या लावल्यात कारण पूर्वी नव्हत्या. आता इथं एक नशिबाचा खेळ आहे. आणि
म्हणजे तिथे आणतेच नाही.
हे तू व्हिडिओ काढले की माझी पहिले आले की तिथं आता पैसे चिपकायचा.
त्याने पेटी ठेवायला पाहिजे, गिऱ्हाईक नीचे जायला पाहिजे.
ये दबा के रखेंगे तो फिर वो उंगली को चिपक के वापस आ जाता है.
ते एक श्रद्धा आहे.
हलका पकड़.
चिपकला माझ्या इथं चिपक.
चिपकला वा. आता आमच्या इथे हा पहिला पहिला माझा चिपकला, हा 2 रुपये.
माझा
हा सोनीचा आहे.
हा माझा.
कोण?
हा.
हा सोनूचा.
2 मिनिटं.
हे 2 मिनिटं ना द्या.
हा हा.
विटाचा नाही चिपकला.
तुम्ही वरती टाकलं नाही.
बस छोड़ दो. चिपकी.
एक चान्स, एक चान्स.
चिपकला तुझा ना. हा राहू दे ना, चिपकला. काढू नको.
हे चिपकले ना काढायचा, मग मग तुझी इच्छा पूर्ण होणार.
काढायचं नाही बाबू. ए ए, त्याला खाली उतर.
मेरा भी चिपक गया.
वा, एक चान्स क्लास गेलास.
ए, त्याला खाली उतर. खाली उतर.
वो मेरी जगह पे ये गलत है.
येईल काय तुझा बाबून चिपकवला.
कोणी? आणि हा पूर्ण मित्रांनो आहे आजूबाजूचा परिसर. हे बघा, हा पूर्ण आजूबाजूचा परिसर आणि इकडं मंदिर. आजच्या गावात पाय भातात आहे.